सर्व भाविकांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मी Laxman Mohite एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये औसा गावामध्ये शिवमहापुराण कथांवरती. त्याचबद्दल मी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे आणि ही अपडेट खूप खूप महत्त्वाचं आहे. सर्वांनी काळजीपूर्वक हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा. आता आपली कथा चालू होण्यासाठी मोजके 5च दिवस राहिले होते, पण पावसाचं प्रमाण खूप वाढलं असल्यामुळं कथेवरती आपल्या रेडअलर्ट आलेला आहे. त्यामुळं ही कथा रद्द करण्यात आलेली आहे. सर्व भाविकांनी ही नोंद घ्यावी, कथा रद्द करण्यात आलेली आहे. तर याचं कारण आहे की पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे गव्हर्नमेंटने आपल्या भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता हा निर्णय घेण्यात आलेला आहे की पावसाच्या प्रमाणामुळे या कथेवरती काहीही प्रकारचं नुकसान होऊ नये, भाविकांची गैरसोय होऊ नये किंवा या ठिकाणी जसे नांदेडमध्ये घटना घडली तशी या ठिकाणी घटना घडू नये, यामुळे हा निर्णय जो आहे तर तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी नोंद घ्यावी की आपली औशाची जी कथा आहे जी 30 तारखेपासून 5 जूनपर्यंत होणार होती ती रद्द करण्यात आलेली आहे. सर्व भाविकांना सूचना आहे. त्यामुळे आणि बाकीची तुम्हाला माहिती जी आहे तर ही कथा कधी होणार आहे, कोणत्या ठिकाणी होणार आहे का मग याच ठिकाणी डबल होणार आहे, याचंही अपडेट तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल. त्यामुळे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा किंवा त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील आणि सर्व काही डिटेल व्यवस्थित भेटेल.